हाय हॅलो, तर गुड मॉर्निंग सर्वांना आणि नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर इकडे छान असं सकाळ सकाळी पाऊस पडत आहे, खूप भारी वाटते आणि प्रसन्न वाटते, एकदम शांत वातावरण, झाडं वगैरे एकदम एकसारखा पाऊस पडतोय. आणि आज आहे संकष्टी चतुर्थी, तर सर्वांना खूप साऱ्या संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर माझी खूप सारी कामं आहेत, पेंडिंग आहे, ती करून घेणार आहे. नंतर ना मी व्हिडिओ कंटिन्यू करेन. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटसुद्धा करा. तर आज मी बनवणार आहे मस्त साबुदाण्याची खिचडी, पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतीलच. तर इकडे बघा माझी साबुदाण्याची खिचडी बनवायचं काम चालू आहे. तर आज आहे संकष्टी. तर इकडे मी बटाटा पहिला बारीक असाच कच्चा बटाटा तेलावरती फ्राय करून घेतलेला आहे आणि इकडे शेंगदाणे मी मस्त भाजून थंड होऊन कुरकुरीत करून घेतलेले आहे. आणि लाईटची खूप वाट बघितली, तर आता दुपारच्या 2:30 वाजलेले आहेत. तर मग मी शेंगदाणे अशी खलबत्त्यामध्ये खूप बारीक कुटून घेतले. तर खूप असं बारीक शेंगदाण्याचं कूट नाही, जरा जाड जाड ठेवलं म्हणजे दाताखाली मस्त क्रिस्पी लागतो. तर इकडे साबुदाण्याची खिचडी आपली रेडी झालेली आहे आणि मला ह्याच्या जोडीला तिखट साबुदाण्याची खिचडीच आवडते, अशी कमी मिरचीवाली नाही आवडत, जास्त तिखटवालीच आवडते. थोडा वेळ असं वाफ काढून घेते त्याला एक मस्त. आणि नंतर ना तिकडे मी शेंगदाणेसुद्धा तळून घेतलेले आहेत तेलामध्ये थोडेसेच. आणि मला साबुदाण्याचे वडे करायचे होते, पण नको म्हणलं, तेलकट नाही तर जळजळते. आणि तेल होतं इकडे मी वाटीत काढून घेतलं का तर शेंगदाणे तळण्यासाठी मी जास्त तेल घेतलेलं होतं, काढून घेतलं जेवढं पाहिजे तेवढंच. आणि नंतर त्या वाटीत काढून घेतलं तर ते वतून ठेवावं लागलं डब्यामध्ये. तर आपली साबुदाण्याची खिचडी जी आहे ती रेडी झालेली आहे. जे घेतात त्याच्यामध्ये मी तरी घेतलं ना, कडक नाही होत साबुदाणा. तर इकडे जे काही साबुदाणा भिजत टाकला त्याच्यातच काढून घेते मी. म्हणजे का माहिती आहे का, कढई आपली गरम असते, नंतर थंड जसं जसं होईल ना तर ते कडक होतं साबुदाणा. मग ह्याच्यामध्ये असं काढून घ्यायचा गरम गरम कशामध्ये तर भांड्यामध्ये, आणि झाकून ठेवायचं, दिवसभर असा मऊ राहतो. आणि तसंच जर कढईमध्ये ठेवला ना गरम कढईमध्ये, आणि कढई हळूहळू थंड होते तसं तसं ते कडक होत जातं. शेंगदाणे कसं आपण बोलतो कडक होतात तसे तसं होतं, मग खायला खाऊसं वाटत नाही साबुदाणा. साबुदाणा कसं नरम असं मऊ असेल ना तरच भारी वाटतो खायला. तर सगळं काढून घेतलेलं आहे बघा मी, आणि आता ह्याला मस्त झाकून ठेवणार आहे. कढई गरम आहे, उचलून ठेवते.
हॅलो, तर इकडे आता बघा मला मशीन क्लीन करायचे आहेत. एक मिनिट. हाय हॅलो, तर इकडे बघा खूप दिवस झाला आता शिवलं पण नाही मी. मला वाटते झाले 10 8 8 म्हणजे त्या दिवशी मी बॅग वगैरे शिवली, ब्लाऊज पण शिवले, काय फॉल पिको पण केली. पण वातावरण असं आहे ना की त्याच्यामुळे ना मशीनला असं हे होतं, सफेद सफेद जसं होतं ना, ते बुरशी कसं प्रकारचं सफेद तसं होतं. तर जरा म्हटलं क्लीन करून घ्यावं. तर ती एक आहे, ती मशीन काचची आहे, तर तिला मी पुसून वगैरे झाकून ठेवलेलं आहे 2-4 दिवस झालं. आणि हा मशीन आहे ते एक विडिंगची आहे, फॉल विडिंगची, आणि शिलाईची मशीन आहे. हिला म्हणलं आता पुसून घ्यावं, तर थोडा तुमच्याशी शेअर करते. तर मला झालेलं आहे सर्दी, का तर बाहेर ना पाणी असते, ते अख्खा दिवस सारखं पाण्यामध्ये गेलं थोडं थोडं की मला सर्दी ॲलर्जी आहे. आणि त्यात दुपारी जरा हिरवी मिरची साबुदाण्यातली परतताना थोडासा नाकामध्ये ठसका गेलेला आहे, त्याच्यामुळे पण जास्तच मला सर्दी झाली आहे. तर चेहरा बघा माझा वेगळाच दिसतोय सर्दी. तर चला एक छोटासाच कपडा घेतलेला आहे, हा फेकून द्यायचा आहे म्हणून मी घेतलेला आहे. मग दाखवतो मशीन कशी झालेली आहे. असं सफेद सफेद झालेलं आहे, काय माहिती असं वेगळंच बुरशी प्रकार असतो ना ते झालेलं आहे. मग आता म्हटलं हिला आपण क्लीन करून घ्यावी, तर करून घेते. आणि हिला व्यवस्थित झाकून ठेवलेली होती. तर मी काल बॅग शिवायला परवाच्या दिवशी काल काढलेली होती. तर जास्त काय वापर होत नाही मशीनचा, रोज वापरलं की आपण कसं साडी अशी आहे आणि त्याच्यावरती हा लाल कलरचा वेगळाच असा ब्लाऊज आहे असा हा, आणि अशी साडी आहे, हा ब्लाऊज आहे याच्यावरती. काय माहिती कसं काय हे वेगळाच ब्लाऊज आहे. दिला शिवायला, तर हे शिवायचं आहे. बघू अस्तर नाही आणायला. तर ही पण मशीन इकडे मी झाकून ठेवलेली आहे, तर तिला पण जर पुसून घेते. ही त्या दिवशीच मी वेडिंग केलेल्या साड्या आलेल्या होत्या तरी पण.
उद्या वगैरे तर दोन साड्या वेडिंग करायच्या आहेत, तर तेल तेल होईल. तर हिला पण तेल करायचं आहे, तर तिला मी करून घेईन तेल. आणि कचरा पण त्याच्या खालचा आतमध्ये जाळ्या वगैरे झाल्या त्या पण झाडून झाटकून काढल्या, झाडून वगैरे, नाहीतर जाळ्या होत लहान झाल्याने जास्तच होतात, कॉक्रोच वगैरे होतात. मग तिला रिपेरिंग केल्याशिवाय ऑप्शन नसतं, मग त्याच्यात जेव्हा तेव्हा क्लीन केलेलं साफ केलेलं बऱ्या पडतात. मग ते पुसून वगैरे घेतलं आता साईडला साईडला. आणि बाहेर खूप सारा पाऊस दाखवतो, पाऊस येतो, त्यात चहा बनवायचा. चहा मस्त इकडे चहा काळा चहा उकळतोय आणि तिकडे पाऊस पडतोय बघा एकसारखा छान असं. इकडे दूध गरम करून ठेवलंय मी. कालचं दूध आहे ना आमचं अर्धा लिटर, ते अर्धा लिटरच्या अर्धा लिटर दूध आमचं खराब झालं त्याच्यामुळे, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे. तर बघा इकडे इथपर्यंत असं पावसाच्या शितड्या येतात बघा, एवढा पाऊस येतो हवेनं आतमध्ये येतो, समोर तर काही बोलूच नका. तर दुधामध्ये साई सुद्धा पडलेली आहे. तर आता मस्त आपण ढवळून घेऊ ह्याला. चहा जो आहे तो रेडी झालेला आहे आणि तिकडे पाऊस पडतोय मस्त आणि इकडे गरमागरम चहा, गरम गरम वाफळलेला चहा, पाऊस. तर इकडे बघा रात्रीच्या जेवणाची तयारी. आज आहे संकष्टीसाठी उपवास सोडण्यासाठी मी भरलेली सिमला मिरची आणि पुढे तुम्हाला दाखवेलच मेथी भाजी पण करणार आहे. आणि इकडे मी झटपट दाखवते, मोठा व्हिडिओ होईल म्हणून. तर सिमला मिरची भरून बनवणार आहे. तर इकडे मी थोडं खोबरं, लसूण, मिरची, कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट, हळद, मसाला, गरम मसाला सगळं मी टाकून एकत्र एकाच डिशमध्ये घेतलेलं आहे आणि ते आता सगळं मिक्स करते आणि सिमला मिरचीमध्ये भरणार आहे. तर जिरे वगैरे नाही टाकले मी इकडे, मुलांना आमच्या ना आवडत नाही त्याच्यामध्ये जिरे, तर मग नाही टाकले. मला आवडतात जिरे, राई जिरे, पण मुलांना नाही आवडत. तर इकडे मी झटपट सगळे अशी शिमला मिरची भरते आहे. आणि आता मुलगा माझा 9वीला आहे आणि त्याचा अभ्यास पण खूप आहे. तर आता ते सेमीला असल्यामुळे मला तर एवढं काही समजत नाही. जेवढं समजेल तेवढं मी त्याला समजून सांगते, तो पण करतो. आणि छोटा मुलं आठवीला आहे, त्याचा पण अभ्यास चालू असतो. तर शिलाईचं काम तर मी एकदम हे केलेलं आहे, सोडलं आहे, म्हणजे थोडंसं नॉर्मल करते, एक दोन, जास्त नाही. आता माझी सवय वगैरे नको मोडायला म्हणून मी थोडं शिवते. तर इकडे बघा, माझ्या सिमला सर्व टाकून झालेलं आहे तेलावरती आणि आता मी परतून घेणार आहे. आणि वातावरण पण असं आहे ना पावसाचं, असं वाटतं गरमागरम काहीतरी खाऊसं वाटते, चहा काहीतरी तळलेलं वगैरे. पण तळलेलं खाल्लेलं पण ॲसिडिटी, जळजळ होते, मला तर डोकंच दुखतो. तर मुलांचं असं होतं की काहीतरी बनव मम्मी गरम गरम. तर मी म्हटलं का राहू दे, तर उद्या वगैरे बनवेन. आता बरं माझा उपवास आहे आणि मला सर्दीने शिंका पण खूप येतात. तर इकडे मी मेथी भाजी स्वच्छ धुवून, साफ करून धुवून चाळणीमध्ये नितळाय ठेवलेले आहे आणि इकडे मुगाची डाळसुद्धा भिजत घातलेली आहे. आणि इकडे बघा, मी मस्त परतून घेतलं. मिरची, सिमला मिरची तेलावरती व्यवस्थित भरलेल्या होत्या आणि जास्त पण मसाला मी केला नाही आहे, का तर जास्त पण ग्रेव्ही ते असतो ना मसाला, मुलांना आवडत नाही आहे. तर इकडे मेथी भाजी करण्यासाठी मी बघा तेल कढईमध्ये गरम करत ठेवलेलं आहे आणि इकडे मी कांदा कट करते. तर कांदा टाकून आवडते मेथी भाजी म्हणून कांदा टाकणार आहे. तर इकडे बघा, कांदा मी सगळं कट करून तेलामध्ये टाकलेला आहे आणि इकडे मिरची लसूणची पेस्ट केलेली आहे मी. आणि बघा, कांदा सगळा व्यवस्थित परतून घेतला आणि आता त्याच्यामध्ये मी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे. तर मुलांना पण मेथी आवडते, अंड वगैरे टाकून तर आवडते. अशी तर एकदम एवढी नाही आवडत, थोडीशीच खातात, पण अंड वगैरे टाकलं ना तर आवडते. आता श्रावण थोड्या दिवसातच चालू होईल, तर नॉनव्हेज वगैरे नाही खाणार नंतर ना आम्ही. तर आत्ताच खा बरं काय खायचं ते, नंतर ना खाणार नाही, गणपती जाईपर्यंत खाणार नाहीत आम्ही. तर इकडे बघा, मी त्याच्यामध्ये डाळसुद्धा टाकून घेतलेली आहे. भाजी डाळ आणि मिक्स करून घेते आहे. मीठ टाकलेलं नाही अजून, मीठ नंतर टाकणार आहे ना, तर लगेच टाकलं ना तर पाणी सुटेल म्हणून. तर तिकडे भरणीमध्ये दिसते ते कुरडया आहे, ते तळण्यासाठी मुलांना खायच्या होत्या कुरड्या पापड्या, तर त्या तळलेल्या होत्या. मी त्याच कढाईमध्येच मी भाजी केली. तर मग दुपारी खात होते ते, बनवून त्यांना दिलं तर मी 3-3:30 वाजता तळून दिलेल्या होत्या. तर इकडे सिमला मिरचीमध्ये जरासं पाणी टाकून घेतलेलं आहे मी. मिस्टरांना वाफेवरची म्हणजे थोडं पाणी टाकलेली असते ना ती आवडते आणि त्याच्यामुळे पाणी टाकून घेतलेलं आहे मी सिमला मिरचीमध्ये. आणि इकडे मी चपातीला पीठसुद्धा मळत आहे, सॉरी मळून ठेवलेलं आहे, त्याच्या चपात्या पण बनवायच्या आहेत. तर इकडे आपली सिमला मिरची शिजलेली आहे, त्याच्यामध्ये मी कोथिंबीर कट करून टाकते. जास्त पण एकदम मी हे करणार नाही आहे. तर फंगल इन्फेक्शन मला झालेलं आहे पाठीला, माझ्या खाज खुजली झाले, तर म्हणून मी थोडंसं माझं तर शिंका पण येत आहेत मला पाण्यामध्ये भिजल्यामुळे. म्हणजे भिजलेली नाही आहे मी, पण आमच्यासमोर दारात पाणी येतं ते ओलं ओलं, त्याच्यामुळे.
तर इकडे ही सुद्धा भाजी आपली फुल अँड फायनली झालेली आहे मेथीची बनवून. झटपट अशी मेथीची भाजी आणि डाळ जास्तच टाकले मी, डाळ आवडते म्हणून. तर बघा अशी व्हिडिओमध्ये काय माहिती कशी दिसते, तर खूप छान झालेले आहे आणि झटपट झालेले आहे. आणि ही सुद्धा आपली आता भाजी आपण अशी झाकून ठेवणार आहे, सुद्धा झालेली आहे. तर आता ठेवणार आहे आपण गॅस. तर आता इकडे मी चपाती करायला घेतलेले आहे आणि मला मसाले भात पण करायचा आहे, पण वाटाणे काय भेटलेले नाही आहेत म्हणून नाही करणार मी असं वाटतं मला. आता पुढे बघू काय माहिती मुलं जातील का, तर पाऊस पण जोरात येतोय. तर इकडे माझ्या चपात्या चालू झालेल्या आहेत आणि खूप दिवसापासून मला आता आखाड पण आषाढ महिना असतो तो तळायचा असतो, तो करायचा आहे, पण या पावसामुळे सारखी लाईट जाये करते. मग मुलांचं असं की मम्मी बोर होतात मुलं पण अभ्यासासाठी किंवा थोडं TV वगैरे बघतात तर लाईट जाते तर बोर होतात. तर मला करायचं आहे, त्याच्या पुढे श्रावण महिना येईल तर मग नंतर ना गणपती येतील तर हे करताच येत नाही. सण चालू झाल्यानंतर जे ब्लाऊज वगैरे थोडे थोडे शिवायचे, म्हणजे एकदम बंद नाही करणार मी, केलं नाही आहे. थोडं थोडं सकाळी मुलं यायच्या पहिलं मी शिवून घेत जाईन. पण लाईटीचे एवढे नखरे आहेत ना, पावसाने भरपूर लाईट जाते, त्याच्यामुळे खूप कंटाळा येतो. आणि आता तुम्हाला मी ते पण मी ब्लाऊज वगैरे डिझाईन वगैरे शिवल्यानंतर तुम्हाला शेअर करेनच मी पुढे. तर आता थोडीशी क्लिनिंग पण करायची आहे मला, पण वातावरण असे आहेत ना त्याच्यामुळे सुकत कपडे ब्लँकेट्स वगैरे धुवायचे आहेत. तर इकडे बघा माझ्या सगळ्या चपात्या करून झालेल्या आहेत आणि एक ताट आहे माझ्याकडे, ते एकदम परफेक्ट बसते त्याच्यामध्ये चपातीच्या डब्यामध्ये. 10 वाजेपर्यंत म्हणलं तर चपात्या अशा गरम राहतात. तर पुढे व्हिडिओ तुम्ही पाहाच खाज खुजलीवरचा. तर इकडे बघा केवढा माझ्या पाठीला पूर्ण माझी पाठ आहे ती काळी झालेली होती, तर त्या एकाच मलमने ट्यूबने सगळी गेली आणि आता थोडंसं राहिलेलं आहे, आता डबल झालं आहे मला ते एकदा लावणार आहे, तर ते मग तुमच्याशी शेअर करावं म्हणलं. पुढे बघा. हॅलो, तर आता तुम्हाला मागं पुढे व्हिडिओमध्ये बघितलंच असेल माझ्या पाठीवर कसा फंगल इन्फेक्शन म्हणजे चट्टा झालेला आहे पावसाने. आणि या वातावरणामध्ये जास्त फंगल इन्फेक्शनचं जास्त आपल्याला होतं का तर कपडे वगैरे सुकत नाही, ओले कपडे, वातावरण हे ते, त्याच्यामुळे फंगल इन्फेक्शनचा म्हणजे प्रमाण अति जास्त प्रमाण आहे. हॉस्पिटलमध्ये पण खूप सारी फंगल इन्फेक्शन म्हणून खूप पायांना होतो, कुठे कुठे होतो म्हणजे ते सांगू पण नाही शकत, अशा ठिकाणी पण होते फंगल इन्फेक्शन. तर मला पण झालेलं आहे पाठीला गचकरण फंगल इन्फेक्शन. ही बॉटल मी वापरते आणि ह्याचा खूप म्हणजे रिझल्ट आहे आणि जास्त महाग नाही, फक्त 100 रुपयाला आहे बॉटल ही. मला असं वाटतं हे बॉटलची प्राईस 100 रुपयेच आहे, 100 रुपये आहे प्राईस. माहिती नाही दिसते का नाही, ते कुठे तर असेल बघा प्राईस, एकदम छोट्या अक्षरात आहे त्याच्यामुळे फक्त 100 रुपयाला आहे. आणि ह्याचा ना मला तर खूप रिझल्ट आहे. ही माझ्या मैत्रिणीने तर ह्याचा ना हे जे आहे ना ह्याचा मला अनुभव आलेला आहे म्हणून तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. आणि हे व्यवस्थित दिसत नसेल ह्याचं नाव वगैरे, का तर उलटं समोरचा फ्रंट कॅमेरा आहे त्याच्यामुळे. तर मी याचं थंबनेलला आणि याचा फोटो पण पुढे मेन्शन करेन. तर ह्याचा खूप रिझल्ट आलेला आहे मला, तर म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. तर हे जास्त प्राईस नाही, महाग नाही, फक्त 100 रुपयाला आहे. आणि हे फक्त रात्री लावलं म्हणजे दिवसातून 2-3 वेळा लावलं तरी चालतं. ह्याच्या गोळ्या पण भेटतात सेम असं बॉटलमध्ये भेटतात आणि ते रोज रात्री खायची, महिनाभरच्याच गोळ्या असतात त्या. पण म्हणजे मलम पण वरून लावायचं आणि आपल्या शरीरातून जे त्या गोळ्या भेटतात छोट्या छोट्या, त्या जर खाल्ल्या तरी चालतात. तर मी गोळे वगैरे नाही खात, फक्त हे कधी झालं ना मला तर पटकन लावते, लगेच बरं वाटते त्यांनी. जास्त महाग पण नाही. आणि हॉस्पिटलमध्ये आम्ही तर एवढं मला झालेलं ना भयानक झालेलं, मी हॉस्पिटल खूप केलं, म्हणजे भरपूर पैसे हॉस्पिटलमध्ये सुद्धा घालवलं, स्पेशालिस्टकडे वगैरे जाऊन भरपूर त्याच्यावरती इलाज केला मी, पण काहीच नाही फरक पडला. पण ह्या माझ्या बॉटलने ना, ह्या बॉटलने फक्त मला माझ्या मैत्रिणीनेच ही बॉटल मला सजेस्ट केलेली होती, तिने मला घेऊन पण पाठवलेला 2 बॉटल, तर त्याच्यावरती फरक पडला रिझल्ट. मग मी तिला विचारलं कुठे भेटते, तर तिने मला सांगितलं, मग ती म्हणली कुठे पण भेटते हे, मला वाटतं ॲमेझॉनवरती पण भेटते हे ऑनलाईन, असं म्हणजे मी ऐकलं आहे, माहिती नाही मला, का तर आमच्याकडे ऑनलाईनचं काहीच इकडे येत नाही, आम्ही आऊट एरियामध्ये असल्यामुळे. पण म्हणजे मी असं बघितलं, ऐकलं पण आहे. आणि मेडिकल स्टोअरमध्ये वगैरे पण हे भेटतं, मेडिकलमध्ये वगैरे, हां मेडिकलमधून चाललेलं आहे हे. हे कुठले तरी माझ्या मैत्रिणीला हॉस्पिटलमध्ये डॉक्टरने दिलेलं होतं, आयुर्वेदिक डॉक्टरांनी दिलेलं होतं हे. आणि आयुर्वेदिक एका शॉपमध्ये भेटत होतं ते, एका एका ठिकाणी, म्हणजे मेन मेन ठिकाणी. आता म्हणजे सगळीकडे भेटते का, तर ह्याचा खूप रिझल्ट आहे. आणि मी खूप जणांना सांगितलं आणि हे दिलं पण त्यांना पण त्याचा फायदा झाला. आणि मी स्वतः हॉस्पिटलच्या एवढ्या एवढ्या महागडे क्रीम, औषधं, गोळ्या भरपूर खाल्ले, पथ्य पण खूप पाळले कोविडच्या अगोदर, खूप म्हणजे येड्यासारखे माझ्या मिस्टरांनी आणि मी. पण मला ह्या बॉटलनी खरंच रिझल्ट दिला. म्हणजे आम्ही हॉस्पिटल सोडलं का तर हॉस्पिटलमध्ये अजून माझ्याकडे असतील मला वाटते त्याचे ट्यूब वगैरे, क्रीम वगैरे असतील का तर भयानक 8 दिवसालाच जावं लागायचं, 8 नाही तर दहाव्या 10 दिवसांचे, 10व्या दिवशी हॉस्पिटलमध्ये नाही गेलं ना डॉक्टर ओरडायचे.
आणि काहीच नाही खायचं, भरपूर पथ्य होते तरी पण काहीच फरक पडत नव्हता. आणि ते अक्षरशः हात दुखायचे, बोटं हात दुखायचे, ते चोळून चोळून एवढं मालिश करावं लागायचं तरी पण फरक पडत नव्हता. पण ह्यानी काही नाही, नुसतं लावून सोडून द्यायचं, काहीच नाही, ह्यानी लगेच फरक पडतो. हे माझा अनुभव आहे, मी तुमच्याशी शेअर करेन. तुम्हाला जर असेल तर नक्की ह्याचा तुम्हाला पण फायदा होईल, तुम्ही पण वापरून बघा. तुम्हाला मी फोटो पुढे मेन्शन फोटो देते पुढे, त्याच्यावर तुम्ही बघा. आपलं सगळं संपूर्ण जेवण बनवून झालेलं आहे आणि मोदक करायचे होते, पण पाऊस पण खूप येतोय आणि नारळ आणायला जायचं मुलांना म्हणले जा, तर मुलं नाही गेले. तर आता मोदकचं काय होतंय काय माहिती, होतील पण नाही पण. चपाती मला मसाले भात पण खायचं होतं, तेच मुलांना बोलले मी वटाणे वगैरे, वटाणे घेऊन या, मला मसाले भात आवडतो. तर वटाणे पण ते जात नाही दुकानामध्ये, तर मसाले भात मला वाटतं रद्द होईल. चपाती आणि 2 भाज्याच झाल्या. तर इकडे बघा माझं सगळं काम जेवण वगैरे बनवून झालेलं आहे, आता बसलेलं आहे मी. तर एक डब्बीचं तुम्हाला दाखवलं मी, ते सांगितलं. आणि सर्दी पण झाले, तर नाक माझं असं शू शू करतो. तर सगळं क्लिनिंग वगैरे झालं, थोडेसे भांडे राहिले ते भांडे घासायचे आहेत, ते घासून घेईन मी. आणि न संकष्टी सुटणार आहे 9:45ला, 10 9:48चे आहे. तो TV वगैरे मारत, TV वगैरे बघत गप्पा वगैरे मारत बसणार आहेत. तर हा व्हिडिओ इकडेच याच नोटवरती आपण थांबू. आणि आवडल्यास नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवेनच, उद्याच्या व्हिडिओमध्ये मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओ असेल, तुम्ही बघायला विसरू नका. चला सर्वांना गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या.